नमस्कार, Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे मी सीमा मनापासून स्वागत करते. आज आपण खानदेश स्पेशल घोटलेली gangafalachi bhaji कशी तयार करायची ते बघणार आहोत. खानदेशामध्ये पितृपक्षामध्ये ही भाजी आवर्जून तयार केली जाते. तर gangafalachi bhaji बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो गंगाफळ घेतलेलं आहे. त्यातलं हे एक पीस तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेलं होतं. तर गंगाफळाला काही ठिकाणी काशीफळ, लाल भोपळा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखतात. अर्धा किलो घेतलेलं गंगाफळ मोठमोठ्या तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता याची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये अगदी झटपट हे गंगाफळ तयार होतं. आता इथे कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम झालं, यामध्ये मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर ही भाजी आपण पितृपक्षासाठी बनवतोय म्हणून कांदा लसूण विरहित ही भाजी बनवायची आहे. तर फक्त खिसलेलं आलं मी इथे घातलेलं आहे, एक तमालपत्र घातलेलं आहे आणि बारीक चिरलेल्या आपल्या चवीप्रमाणे मिरच्या घालायच्या. मिरची घालायची नसेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता. सहा ते सात बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. आता या खमंग फोडणीमध्ये हे कापून मोठे मोठे तुकडे केलेले आहेत गंगाफळाचे, हे घालायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला भाजी मिक्स करायची आहे. ही भाजी कढईमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु कुकरमध्ये अगदी झटपट बनवता येते. पितृपक्षामध्ये आपल्याला भरपूर काही वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतात, त्यामध्ये वेळ जातो. तर अशा पद्धतीने ही भाजी अगदी झटपट तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. यामध्ये आता मी काही मसाले घातलेले आहे. अर्धा चमचा हळद, दीड ते दोन चमचे धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. गरम मसाल्याची रेसिपीसुद्धा मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तोच गरम मसाला या भाजीसाठी मी इथे वापरलेला आहे. सर्व साहित्य घालून घेतलेलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडं, अगदी थोडं पाणी घालायचं आहे, कारण यामध्ये या गंगाफळाला सुद्धा शिजत असताना थोडं पाणी सुटतं, त्यामुळे अगदी थोडं, साधारण एक मोठा चमचाच मी इथे पाणी घातलेलं आहे. आणि आता तुम्हाला इथे दाखवते, हे बघा, यामध्ये साधारण एक मोठा चमचा भरून पाणी आहेच. आता एवढ्या पाण्यावरच आपल्याला हे गंगाफळ छान शिजवून घ्यायचं आहे. आता इथे कुकरचं झाकण मी बंद करते आहे आणि मीडियम टू फिल फुल फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन शिट्या करून घ्यायच्या आहे. दोन ते तीन शिट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला थंड झाल्यानंतर उघडून पाहायचं आहे. शिट्या झालेल्या आहे. कुकरची जी वाफ होती ती पूर्ण गेल्यानंतर आता इथे मी कुकर उघडलेला आहे आणि आता या चमच्याच्याच मदतीने ही भाजी मी अशी घोटून घेते आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर पूर्णपणे तुम्ही घोटून अगदी मऊ करू शकता किंवा थोड्या फोडी इथे ठेवू शकता. आता हलकीच मी हाताने इथे दाबून ही भाजी घोटून घेतलेली आहे. तुम्ही इथे रवीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता या भाजीमध्ये अगदी थोडं मला पाणी वाटत आहे म्हणून आता इथे पुन्हा मी गॅस ऑन करणार आहे. गॅस पेटवते आहे आणि साधारण मिनिट ते दोन मिनिटं आपल्याला फक्त हे पाणी थोडं आटवून घ्यायचं आहे. थोडं पाणी आटवून घेतल्यामुळे ही भाजी छान चविष्ट लागते, थोडीशी पचकी लागत नाही.
तर अगदी भाजी कुकरमध्ये बनवत असताना थोडंच पाणी घालायचं आहे, कारण या गंगाफळाला सुद्धा पाणी सुटतं. आता साधारण मिनिटभर हे पाणी आपल्याला फुल फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि ही मस्त अशी झणझणीत घोटलेली gangafalachi bhaji पितृपक्ष स्पेशल इथे तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही भाजी एक वेळा तुम्ही नक्की करून बघा. जर ही भाजी तुम्ही पितृपक्षाशिवाय बनवत असाल तर तुम्ही इथे लसूणसुद्धा वापरू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.